पाटोदा तालुक्यातील मळेकरवाडी घाटातील रस्त्यास मंजुरी मिळाली असल्याची माहिती आमदार सुरेश धस यांनी दिली आहे. सदर माहिती आज शुक्रवार दिनांक दोन मे रोजी दुपारी चार वाजता दिली आहे. पाटोदा तालुक्यातील मळेकरवाडी घाटामधील पैठण पंढरपूर पालखी मार्गाचा बाराशे मीटर लांबीचा रस्ता डांबरीकरणाने नव्याने सज्ज होत आहे. दोन हजार चौदामध्ये या मार्गासाठी सिमेंट रस्त्याची मंजुरी मिळाली होती. मात्र वन्यजीव विभागाच्या अडथळ्यामुळे काम रखडले होते. या अडथळ्यांना केंद्रीय रस्ते परिवहन मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तत्कालीन वनमंत्री सुधीरजी मुनगंटीवार तसेच गणेश नाईक वन संरक्षक नाईकवाडी आणि मुख्य अभियंता सेलार गलांडे, जिल्हाधिकारी बीड आणि ठेकेदार दिलीप माने यांच्या पाठपुराव्यामुळे अखेर परवानगी मिळाली आहे. या रस्त्यामुळे पालखी मार्गावरील प्रवास अधिक सुलभ होणार आहे. स्थानिक वाहतूक जलद व सुरक्षित होईल, तसेच परिसरातील गावांच्या आर्थिक विकासाला चालना मिळेल, असे आमदार सुरेश धस म्हणाले. सत्यसाई कंपनीच्या यंत्रसामग्री कार्यस्थळी दाखल झाली आहे. पुढील चार ते पाच दिवसामध्ये तीन पॉईंट पंच्याहत्तर मीटर रुंदीच्या रस्त्याचे काम सुरू होणार असून हे काम पंधरा ते वीस दिवस पूर्ण होण्याची शक्यता आहे. या काळात डोंगरकिनी, नाळवंडी, कारेगाव येथील नागरिकांनी पर्यायी मार्ग म्हणून गारमाथा, तांबा राजुरी या मार्गाचा वापर करावा, असे आवाहन आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी केले आहे.